नमस्कार, दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची बातमी. aarvi गावामध्ये झालेल्या दंगलीत जखमी झालेल्या तरुणाचा मृत्यू झालेला आहे. निवडणुकीच्या वादातून मंगळवारी रात्री या ठिकाणी राडा झाला होता. जखमी झालेल्या उमेश घोगरे या युवकाचा अखेर मृत्यू झालाय आणि यामुळे आर्वीमध्ये तणावाचं वातावरण पाहायला मिळत आहे. दोन गटात वाद झाला होता आणि या वादानंतर उमेश घोगरे हे गंभीर जखमी झाले होते आणि उपचार करत असताना त्यांचा आता मृत्यू झाल्याचं कळत आहे. आर्वीमधलं वातावरण सध्या तणावाचं आहे. मंगळवारी या ठिकाणी दंगल सदृश स्थिती निर्माण झाली होती. दोन गटांमध्ये झालेल्या या वादात या तरुणाचा मृत्यू झालाय. सागर आव्हाड आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सागर, आपण बघतोय की या तरुण जखमी झालेल्या तरुणाचा मृत्यू झाल्याचं कळत आहे. काय अधिकची माहिती, नेमका काय वाद होता?
ते नक्कीच पुण्यातील खेडशिवापूर परिसरामध्ये असलेल्या aarvi गावामध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती दोन गटामध्ये राडा झालेला आहे आणि त्यामध्ये उमेश घोगरे नावाचा युवक जो आहे त्याचा मृत्यू झालेला आहे. गावामध्ये तणावाचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळत आहे. पुण्याचे पोलीस अधीक्षक संदीप पाटील गावामध्ये दाखल झालेले आहेत. मात्र राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये हा राडा झाल्याने मोठी तणावाचं वातावरण जे आहे ते aarvi गावामध्ये पाहायला मिळतंय. उमेश घोगरे याचा मृतदेह ताब्यात घेण्यामध्ये जे नातेवाईक आहेत त्यांनी नकार दिलेला आहे. पोलीस अधीक्षकाच्या मार्फत गावातील तणाव निवळण्याचा प्रयत्न जो आहे तो सुरू आहे आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन गटामध्ये हा वाद झाला होता आणि या वादातून हा मृत्यू जो आहे तो झालेला आहे.
अगदी धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.